नहीं। आज आपण सर्वजण एकत्र आलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो एक महत्वाचा विषय घेऊन म्हणजे तुळजापूर ड्रग्स प्रकरण आपण गेली जवळजवळ महिनाभर झालं या प्रकरणात आपण सर्वजणच दक्षतेनं या ठिकाणी प्रश्न उचलून धरलेला आहे याची गंभीरता या ठिकाणी जर लक्षात घेतली तर आज कालच आम्ही डीवाय एस पी देशमुख साहेबांना भेटलो आणि पुनशे एकदा अजून तुळजापूरमध्ये ड्रग्स सप्लाय होत आहे हे त्यांच्या कानावर घातलं की पुन्हा अजून ड्रग्स या ठिकाणी तीनदा ड्रग्जची पाकिटं पकडली तीनदा वेगवेगळे आरोपी पकडले म्हणजे मुंबईची लिंक आपल्याला कळाली पुण्याची लिंक कळाली आता बारशीहून काही माल येतोय म्हणून आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलेला आहे तर यामध्ये परत परत जर हा माल मिळत असेल तर पोलिसांचा धाक कमी झाला काय हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की पोलीस यंत्रणा काय करते है? जर तीन तीनदा माल पकडत असतील हे सगळेजण आणि आज तुळजापूर हे देवस्थानचं ठिकाण आहे साडेतीन शक्तीपीठापैकी पी एक ठिकाण आहे आणि ह्या धार्मिक स्थळामध्ये अशा पद्धतीचा ड्रग्ज सप्लाय होत असेल तर ही काळीमा फासणारी गोष्ट हे तुमच्या आमच्यासाठी एक नागरिक म्हणून एक, एक तुळजापूरचा रहिवासी म्हणून आम्हाला वाटते आणि आज जवळजवळ चारशे ते पाचशे मुलं या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत आणि याची पाळीमुळे ग्रामीण या भागात पण पसरलेले आहेत आज जे काही आरोपी पकडलेले ते नळदुर्ग भागातले पण आहेत ग्रामीण भागातले पण आहेत एक जण तर सराटी मधलं आहे भागामध्ये माजी सभापती मुळे मुलगा तो पिंटू मुळे म्हणून है। आहे आणि हे आपण बघितलंय की हे सगळे जर कुणाच्या संबंधित आहेत तर हे भाजप पक्षाच्या संबंधित आहेत आज तुळजापूरची अशी परिस्थिती झालेली आहे की कोणी सोयरिक करायला तयार नाही एकतर बेरोजगारी त्यातनं तुळजापूर सारख्या ठिकाणी कुणी सोयरिक जमवायला सुद्धा तयार नाही अशी परिस्थिती आज तुळजापूरची झालेली आहे आणि एक खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आज तयार झालेली आहे आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ह्या सर्व आरोपींची सीडीआर जर तपासली तर प्रमुख आरोपी कोण आहे हे लक्षात येईल सीडीआर सगळ्यांना ओपन करावेत जेणेकरून प्रत्येक वेळ सांगतायत की चार आरोपी आहेत ते गोपनीय आहे आपण हे उघड केल्याशिवाय ह्या आरोपींना चाप बसणार नाही कारण की तुळजापुरात जे काही आता या ड्रग्स ड्रग्जचं जे काही ही जाळं पसरलेलं आहे त्यामध्ये संगीता गोळेंना जर पकडलेलं आहे मुंबईच्या त्यांच्या अकाउंटवर एवढे मोठे पैसे सापडलेले आहेत तर ते अर्धे निम्मे पैसे हे तुळजापूरच्या अकाउंटवरून म्हणजे आरटीजी झालेले आहेत असं करते म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर तुळजापूरमधून जर पैसे जात असतील आणि आज तुळजापूरच नाही इतर तालुक्यामध्ये तुळ परंडामध्ये पण तसाच प्रकार आहे आणि हा जिल्हाभरात जर आपल्याला जर रॅकेट जर उद्ध्वस्त करायचं असेल तर मुख्य आरोपी काही आहेत या मागचे ते आपण शोधून काढलं गरजेचं आहे आज आपल्या माध्यमातूनच भाजपचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य म्हणले की आमचा पिंटू मुळेशी काही संबंध नाही परंतु आपण बघितलंय की प्रत्येक फोटोमध्ये कारण की त्यांचा भाजपमध्ये प्रवेश पण झालेला आहे मागच्या एका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यानंतर त्यांच्या आई या ठिकाणी सभापती झाल्या पंचायत समितीच्या सभापती झाल्या आपण ह्या फोटोमधून बघू शकता की प्रत्येक फोटोमध्ये राणा जगजितसिंह पाटील आत्ताचे आमदार आहेत विधानसभेचे त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांचे फोटो दिसत आहेत आज त्याच विधानसभेमधून मी पण उभारलो होतो ज्या गावामधून हे पिंटूमुळे आहेत सराटीमधून तर ह्या राणा जगजितसिंह पाटलांना त्यातून त्यांनी लीड दिलेली आहे मग हे भाजपचे कसे होऊ शकत नाहीत भाजपचे कार्यकर्ते आहेत प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की आज बाकीचे आरोपी का पकडले जात नाहीत जे काही आरोपी पकडलेले आहेत हे कुणाच्या पक्षाचे आहेत कोणत्या पक्षाचे आहेत हे सुद्धा आपण मी पत्रकारांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो हे आरगडे असतील त्या ठिकाणी पिंटू मुळे असेल आणि अजून अन्य आरोपी आहेत हे भाजपच्या संबंधित आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे मला वाटतं की संबंधित कोणत्याही पक्षाचा असू दे कारण की आरोपीला किंवा ह्या ड्रग्स प्रकर प्रकरणामध्ये जे कोणी असेल त्यात कारवाई होणं गरजेचं आहे ह्याच्यात पक्षपात कारण की दोषींना शिक्षा व्हायलाच पाहिजे कारण की जर आपल्याला पुढची पिढी जर व्यवस्थित आणि शाबूत ठेवायची असेल तर मला वाटतं की ही पाळीमुळे नष्ट करण्यासाठी आज ह्या पत्रकार परिषदच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे की आपल्याला सगळ्याला सजग व्हायला पाहिजे आणि या, सा या प्रकरणामध्ये एक स्पेशल टीम एस आय टी नार्कोटिक्स डिपार्टमेंटची असेल कारण की हा हा हे जर ड्रग्ज जर बघितलं तर हे नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडे येतं तर ह्याच्यावर स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम अपॉइंट करून याच्यामधील दोषींना कारवाई होणं गरजेचं आहे आज जे काही आज भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील त्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे की या तुळजापूर शहरामध्ये जे जे आरोपी याच्यामध्ये सापडत आहेत हे कुणाशी संबंधित आहेत आपण पत्रकार म्हणून आपण त्यांना सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे की आज चार आरोप आरोपी गोपनीय पद्धतीने त्यांनी कोर्टात नावं सादर केली म्हणतात ती नावं का बरं तुम्ही ओपन करत नाहीत आणि आज हे जे काही जाळं पसरवलेलं आहे तुळजापूर शहरामध्ये आज हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत हे माझा स्पष्ट आरोप आहे नक्कीच या ठिकाणी कॉल रेकॉर्डच्या माध्यमातून तुम्हाला सगळं समोर येईल नावं पण समोर येतील परंतु मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही बाकींच्या जे काही मोठे मासे आहेत हे छोटे छोटे मासे आहेत हे सगळे बाकी पकडलेले मोठा मासा पकडणं गरजेचं आहे मुख्य आरोपी जी काही सूत्रधार आहे पकड त्याशिवाय तुळजापूरचा हे ड्रग्ज प्रकरण बंद होणार नाही आज एवढच ह्या पत्रकार पत्रकार बंधूंच्या माध्यमातून एवढं सांगायचंय की लवकरात लवकर या ठिकाणी एसआयटी चौकशी नेमून यामधील खरे आरोपी समोर आणणं गरजेचं आहे आम्ही कालच डी वाय एस पी साहेबांना भेटलेलो आहे त्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही जर या प्रकरणामध्ये कारण पालक की पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की बहात्तर तासामध्ये या ठिकाणी आम्ही छडा लावू परंतु मला वाटतंय की बारीक सारीक आरोपी अटक करून ह्याच्यामध्ये काही छडा लागलेला नाही आम्ही पूर्णपणे समाधानी नाव नाही आज मुख्य आरोपी तसेच मोका ठिंडायला लागलेत आणि या ठिकाणी मला वाटतं की ह्या चौकशीच्या माध्यमातून या ठिकाणी सगळंच प्रकरण उघड होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही गृहमंत्री राज्यमंत्र्यांना भेटून पालकमंत्र्यांना भेटून या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि जर याच्यामध्ये मुख्य सूत्रधाराला जर पकडलं नाही तर आम्ही जनआंदोलन उभा करणार आहोत असा इशारा या पत्रकार परिषदच्या माध्यमातून सुरू आहे असं मला वाटतं तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी ड्रग्सची काही जी काही सेवन करणारे सापडत होते परंतु याच्यामध्ये मुख्य आरोपी कोणी सापडत नव्हतं आज पोलिसांच्या माध्यमातून किंवा मा सूत्रांच्या माध्यमातून कळालंय की जे काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत त्यांना आम्ही आरोपी केलेला आहे पण के जे काही कॉल रेकॉर्डिंग सापडलेलं आहे त्यांच्याकडे किंवा कि कॉल डिटेल्स सापडलेला आहे त्यांना आरोपी कुठल्या पुराव्यावरून आम्ही त्यांना आरोपी करायचं का नाही हे अजून त्यांच्यामध्ये चाललंय तर मला वाटतं की त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा असा विषय आहे की सत्ताधारी लोक काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत मुख्य सूत्र तुळजापूरचे आहेत तुळजापूरच्या बाहेरचे तुळजापूरचे असणार ना, ना। आणि हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत आणि जे काही आमदार आज आहेत त्यांच्या निकटवर्ती आहेत सगळेजण म्हणजे सत्य कधी बाहेर येणार आहे का नाही ही साशंकता आमच्या मनामध्ये आहे मध्यंतरी कारवाई झाल्यानंतर आमदारांनी त्या शिष्टमंडळाची भेट घेतली कुपोषण सुरु असताना त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं होतं की दोन तीन वेळेस त्यांनी हिची माहिती गट पोलिसांना दिली दोन वेळेस क्रॅप फेल केला आणि हे जे काही झालं सध्या ते त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारेच झालेला आहे मला काय म्हणायचं हे कधी सांगतायत ते हे चार पाच वर्षापासून प्रकरण आहे त्यांना मला वाटतं माहीत असूनही त्यांनी लपवलंय मला या ठिकाणी आरोप करायचा त्यांच्यावर गेली चार महिने झालं आम्ही वारंवार पोलीस प्रशासन असेल किंवा आपलं तहसील प्रशासन असेल यांना आम्ही वारंवार अर्ज देतो आहे की तुळजापूरचे नागरिक तुळजापूरचे पुजारी सर्व बांधव की बाबा आज तुळजापुरामध्ये हा ड्रगचा विळखा वाढलेला आहे आणि तुळजापूरचा तरुण या विळख्यामध्ये अडकत चाललेला आहे त्याला आम्ही स्मरणपत्रसुद्धा दिले आम्ही डी एच पी साहेबला पी आय साहेबांना दोघांनाही खांडेकर साहेबाची जी बदली झाली याचं मुख्य कारण तेच आहे की बाबा ड्रग्जबद्दल आम्ही त्यांना वारंवार अर्ज देऊन त्याबद्दल त्यांनी निरुत्तर केलं आम्हाला पालकमंत्री तुळजापुरामध्ये प्रथमता दर्शनाला आले सर्व पुजारी बांधव त्यांना बोलले त्यांनी बहात्तर तासामध्ये या ड्रगचा छडा लावा म्हणून त्यांनी डी पी साहेबाला एस पी साहेबाला आणि अडिशनल साहेबाला ते समोर घेऊन अल्टिमेटम दिला पण गेली पंधरा दिवस झालं तो अल्टिमेटम देऊन परंतु ते काय करतायत की बारके बारके छोटे मुलं आहेत जे ड्रग ओढत आहेत त्यांना पकडून ते कारवाई दाखवत आहेत आमचा स्पष्ट आरोप आहे यातले मुख्य आरोपी जे पेडलर आहेत ड्रग्ज मधले जे पेडलर आहेत त्यांना आपण पकडण्याचं काम करा. वीरलबाग प्रशांत आहे त्यांनी सांगितलं मग आता त्यांनी सांगितलं त्यांचे जे काही आजूबाजूचे सगळेजण सवंगडी आहेत किंवा त्यांना मदत केलेले आहेत त्यांना सुद्धा त्यांनी वाचवून येणार. नाव सांगता का सर? नाही मला काय म्हणायचंय एखाद्याचं नाव घेत असताना त्याला पुरावा लागतो आणि नक्कीच आज जर आम्हाला हा आज आरगडे जो आहे पिंटू मुळे आहे अजून काय नाव दळवी आहे हे कोणाशी संबंधित आहेत हे भाजप पक्षाशी संबंधित आहेत तुम्हाला आता प्रूफ दाखवलं ना तुम्हाला बरं मला तुम्हाला अजून ह्या ह्याच्यामध्ये नाही मला काय म्हणायचं आहे गोपनीय नावं आपण कशी आजपर्यंत आपल्याला कळाले नाहीत पण उडत उडत तर अजून मला म्हणजे आम्हाला पण अजून हे नाहीये पण मला वाटतं की हे चार आरोपी संशयित आरोपी आहेत त्यांना वाचवण्याचं काम सत्ताधारी पक्ष या ठिकाणी करत आहेत किंवा आमदार करत आहेत नाही आम्ही बघा आज कोर्टाला चार नावं गोपनीय दिलेली आहेत आज ज्यावेळेस पोलीस प्रशासन कोर्टाला देतात त्यावेळेस सबमिट जर झाले असेल तर आम्हाला त्या माध्यमातून कोर्टाच्या माध्यमातून कळणारच आहे सगळ्यांना ती नावं त्यामुळं होय नाही नाही मला काय म्हणायचं ज्यावेळेस प्रकरण चालेल ज्या वेळेस चार्जशीट फाईल होईल त्यानंतर कळणारच आहे आपल्याला चार्जशीट फाईल झाल्यानंतर सगळेच नाव ओपन होणार आहेत ती आरोपी सोडून जर इतरांना जर ते संशयित म्हणून तुम्हाला जर वाटतं इतरांना जर त्याने केलंय तो जातो शेअर किंवा शेअरच्या जागी म्हणजे वीस ते पंचवीस वर्षांनी दिले असतील तर त्यावेळेस काय करणार कारण ते गोपनीय आहे त्या गोपनीयमध्ये कोणा माहीत नाही पण तुमचं जे वाटतं की हे जे निकटचे निकटवर्ती आहेत मुख्य आहेत त्या नावाऐवजी इतर नाव असतील तर आज मला काय म्हणायचं आहे आज किती जण अटक आहेत जवळजवळ नऊ ते दहा जण अटक आहेत सोळा जण काही जण फरार आहेत आज जे काही अटक झालेले जे काही लोक आहेत हे कुणाच्या संबंधित आहेत तुम्ही मला काय म्हणताय आज मी तुम, मी तुम्हाला हे करतोय एक प्रश्न करतोय की आपण पण त्याच्या मागे छाडा लावला पाहिजे की आणि कोण कोण हे जे काही आरोपी पकडलेले आहेत हे कुणाच्या संबंधित आहेत म्हणून नाही तुमचा तुमचं प्रश्न बरोबर आहे पण आमचा प्रश्न असा आहे तुम्हाला जे वाटतं की त्याची एकदम जवच आहे त्यावेळी इतर तर गोपनीयमध्ये नाही नाही आज जर आमचा पोलीस प्रशासनावर या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटतोय पण काही जर तंत्र जर करत असेल तर त्यावर काहीच सांगता येत नाही त्यांची नावं सुद्धा काढून टाकली जाऊ शकतात आम्हाला ती एक भीती आहे हा एखाद्याच मला मी ह्या मताचा आहे की एखाद्याचं जोपर्यंत नाव येत नाही कुठल्याही याच्यामध्ये मग कॉल रेकॉर्ड मध्ये येत नसेल किंवा डायरेक्ट त्यांनी जे काही हे केलेले आहेत ट्रान्झॅक्शन्स केलेली आहेत आरटीजीएस मारलेले आहेत त्यांनी इथून संगीता आरटीजीएस फोन पे केलेले त्यातून ते आरोपी आज हे जे काय ते आरोपीवर जे काही ठपका ठेवत आहेत किंवा आरोपी पकडत आहेत ह्या माध्यमातूनच पकडतायत ना की त्यांचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे तर नक्कीच ह्याच्यावर आम्ही मोठं जनआंदोलन उभा करणार आहेत तुळजापूर बंद सुद्धा बंदच सुद्धा आयोजन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत की जेणेकरून करून आज जी काही तुळजापूरची बदनामी आहे तुळजापूर शहराची जी बदनामी होत आहे किंवा त्याच्या अनुषंगाने जिल्ह्याची बदनामी होत आहे ती थांबवण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत आणि मुळासकट हे जे ड्रग्जचं पाळीमुळे नष्ट करण्याचं काम आम्ही ह्या जनआंदोलनाच्या माध्यमातून आणि जे काही स सर्व काल तर आमच्या बरोबर सर्वपक्षीय लोक होते त्यामध्ये शिंदे गटाची लोक होती राष्ट्रवादी अजितदादा गटाची लोक होती काँग्रेस इतर होतेच होते शिवसेना होते, होते शेका पक्षाची लोक होती आणि त्याच्या माध्यमातून आम्ही बाकीच्या काही सामाजिक संघटना आहेत त्या सुद्धा होत्या आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी मोठा आवाज उठून या ठिकाणी हे दक्ष पाळीमुळे नष्ट करणार आहोत नाही नाही आम्ही आमच्या आम्ही आमच्या निवेदनामध्ये आवेत तुळजापुरातले तुळजापुरातले अवैध धंदे मग मटक्यापासून ते चक्रीपासून जुगारापासून सगळंच घातलेलं आहे पण आज हे काही ड्रग्ज समोर आलेला आहे प्रकरण आज मला वाटतं की दारूचं एखाद्या व्यसन व्यसन सुटू शकेल पण ड्रग्ज व्यसन सुटू शकणार नाही जोपर्यंत ते घर मातीत जाणार नाही तोपर्यंत ते ड्रग्जचं हे सुटू शकणार नाही आज एखाद्या मुलाचं तुम्ही जे सेवन करणारा मुलगा बघा तो दुंदीतच नसतो आई वडिलांना सुद्धा विसरून जाईल अशा पद्धतीचं हे ड्रग्ज व्यसन आहे त्यामुळं मला वाटतं की आज बाकी काही करण्यापेक्षा एक व्यसनमुक्ती हो, का का केंद्र करावं काय अशी मागणी आम्ही कलेक्टरांना करणार आहोत तुळजापूरमध्ये व्यसनमुक्ती केंद्र मंदिर संस्थांच्या वतीनं करावं का नाही नाही हे खूप चुकीचं आहे नाही नाही हे आ, मी म्हणतो ना आमच्यासाठी खूप क्लेशदायक आहे म्हणा किंवा दुःखदायक आहे की अशा गोष्टी तुळजापूर सारख्या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे येणाऱ्याचा दृष्टिकोन मग भाविकांचा असेल भक्तांचा असेल बघण्याचा दृष्टिकोन बदलतो की तुळ तुमच्या तुळजापूरमध्ये काय चाललंय आणि कोणीतरी प्रश्न उचलणारा माणूस पाहिजे आणि प्रश्न काढणारा माणूस पाहिजे त्याच्यावर लढणारा माणूस पाहिजे म्हणून आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी सर्व पक्षीय म्हणून या ठिकाणी आम्ही आज आवाज उठवलेला आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कारण की आजपर्यंत परत परत त्याच गोष्टी होत आहेत तिसऱ्यांदा या ठिकाणी ड्रग्ज पकडले आणि परत अजून ड्रग्जची विक्री होता ही हे एक मोठी गोष्ट झाली ना की परत अजून म्हणजे धाकच राहिले नाही पोलिसांचा प्रशासनाचा धाकच त्या ह्याच्यावर राहिला नाही जर धाक राहिला असता तर हे पकडलेच नसते ना पुढं आज तीन हजाराची पुढी नऊ हजाराला चालली आहे असं ज्यावेळेस कळालं त्यावेळेसच आम्ही ही पत्रकार परिषदचं आयोजन केलं आणि ते रविवारच्या दिवशी हा नऊ हजार हा सध्या म्हणजे हे व्यसन किती मोठ्या प्रमाणात किती लोक आहेत तरुण मुलं ह्या नाही पुढे बघितलं ना ऐकली नुसती आम्ही तुमच्या फोटो दिसते त्या समज सारखीवाल्याच्या त्या फोटो मध्ये नाही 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 तुमच्या ते थोडं आहे म्हणून आमचा आमचा तोच प्रश्न आहे की बाबा हा पोलीस प्रशासनावर येणारा दबाव आहे का की ज्याच्यामुळे ही नावं गोपणी ठेवली जात आहे काय कारण नाही नावं गोपणी ठेवायचं कारणच नाही ना म्हणजे जे नाव विश्व नये त्यांना जोरणारी जी घ्यायची असते किंवा त्याच्याची पुरावी जी असतात त्यांना अपेक्षित पुरावी मिळत नाही किंवा मिळाले हो ज्या अर्थी ट्रान्झॅक्शन एवढं मोठं झालंय त्या अर्थ तरी आला कळायला सीडी असाल तर ट्रान्झॅक्शन सगळ्याचं ओपन करायच माग हो हो शंभर शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो ना आज एका पोलीस अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं की कॉल डिटेल्स आहेत कॉल डिटेल्स मध्ये त्या आरोपी म्हणजे प्रत्येक वेळेस वारंवार त्यांना कॉल करतायत पण ना ट्रान्झॅक्शन नाही त्यांचं ट्रान्झॅक्शन नाही पण मला काय वाटतं की वारंवार कॉल करणं हा आणि त्या गुन्ह्यात ती संगीता गोळे सापडणं मला वाटतं हा पण एक मोठा पुरावा असू शकतो त्याला चौकशी तर करा ना तुम्ही चौकशीला ताब्यात घ्या जे काही संशयित आरोपी जे आहेत एवढी कल्पना नाही पण मला वाटतंय की ह्याच्यामध्ये आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून हा आवाज फार मोठा होणं गरजेचं आहे आणि नक्कीच आपण हा आवाज मोठा करताल असं मला वाटतंय आणि हा प्रश्न उचलून धरताल जेणेकरून परत परत ह्या गोष्टी वारंवार होऊ नये त्यासाठी आपण सुद्धा या आपल्या सर्वांच्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ह्याला प्रसिद्धी द्यावी एवढीच विनंती करतो या ठिकाणी कारवाई चार पाच महिन्या हे कारवाई दीड महिन्यापूर्वी झाली जी पकडायची कारवाई पण पाच महिन्यापूर्वी मी आर दिले उपोषण मी स्वतः बसलोय विषय नाही नाही पण चार पाच महिन्यापूर्वी याची माहितीच नव्हती नाही एवढी चार वर्षाचा पण आम्हाला तेवढं डिटेल मध्ये माहित नव्हतं की बाबा तुळजापुरामध्ये लहान लहान मुलं किंवा वीस पंचवीस वर्षाच्या मुलापर्यंत पोहोचतले सगळं प्रकार <laughs> जर तुम्ही म्हणता की चारशे ते पाचशे मुलं या ड्रग च्या आले आहेत तर ड्रग मुक्तीसाठी आप तुम्ही काय करणार म्हणून तर मागणी केली ना काल आम्ही बैठक घेतली तुझ्या पोस्ट बार्शीची बार्शी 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 लिंक आहे म्हणजे आता काय झालं सोलापूर बंद झालं पुणे बंद झालं मुंबई बंद झाली लिंक तर बार्शीहून काही पुरवठा होत आहे असं आम्हाला कळालं आणि आणि आम्ही सुद्धा लक्ष ठेवून आहेत काही ठिकाणं जे आहेत त्याच्यावर आम्ही वारंवार आमचे एक काही युवकांची जी काही पालकांची टीम आहे त्याच्यावर लक्ष ठेवून की जर एखादं त्या ठिकाणी जर पुरवठा होत असेल तर आपण लगेच डीवायस पी साहेबांना किंवा आम्ही कळवून त्याच्यावर रेड कसं मारता येईल नाही आज आम्ही डीवायस पी साहेबांना ज्यावेळेस बोललो ही की तुम्ही नाव काय कशासाठी का, गोपनीय ठेवली त्यांचं उत्तर आलं की तो आमच्या एक आमच्या प्रोसेसचा भाग आहे त्यामुळे आम्ही ही नावं डायरेक्ट कोर्टाला खळवलेली आहेत मला तर वाटत नाही कायद्याची तरतूद आहे माझ्या दृष्टीनं you uh -huh.